होटगी रोड इथल्या मातोश्री रखमाबाई इंग्लिश मीडियम स्कूल इथं शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलं.
उन्हाळा सुट्टी संपून आता सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील शाळांच्या नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आहे. काही शाळा या दिनांक 15 जून रोजी तर काही शाळा या दिनांक 18 जून रोजी सुरू झाल्या. विविध शाळांमध्ये पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं निरनिराळ्या उपक्रमांच्या माध्यमातून जोरदार स्वागत करण्यात आलं. दरम्यान होटगी इथल्या मातोश्री रखमाबाई हत्तुरे इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनंही शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांचं औक्षण करण्यात आलं. त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येऊन विद्यार्थ्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत करण्यावर भर देण्यात आला. याप्रसंगी शाळेचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे, माजी नगरसेवक वैभव हत्तुरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामप्पा चिवडशेट्टी, सुरेश कामशेट्टी, होटगीचे उपसरपंच मल्लिकार्जुन पटणे, रेवणसिद्ध सिंदखेडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. शाळेचा 11वा वर्धापन दिनही यावेळी उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्तानं केक कापण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी वर्गाला खाऊ वाटप करण्यात येऊन शाळेच्या नवीन वर्षाचा उत्साहात प्रारंभ करण्यात आला.